दलित मित्र न्यूजमध्ये आपले सर स्वागत. अकिवाट प्रतिनिधी. अकिवाट येथील सम्राट चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक उपाध्यक्ष श्री डी ए कांबळे सर यांचे चिरंजीव स्वप्नील धोंडीराम कांबळे हे महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोग परीक्षेत मागासवर्गीयामध्ये राज्यात प्रथम आले आहेत. त्यांची नियुक्ती बहुजन समाज कल्याण अधिकारी राजपत्रित वर्ग दोन या पदावर सिंधुदुर्ग जिल्ह्यात झाली आहे. त्यांना मार्गदर्शन आई, वडील, मामा पोलीस इन्स्पेक्टर शिवाजी कदम, अध्यापक निवास कदम सर यांचे मार्गदर्शन लाभले आहे. तसेच नंदकुमार सहदेव कांबळे यांचे चिरंजीव निलेश नंदकुमार कांबळे हेही एम पी एस सी परीक्षेतून राज्यात प्रथम आले आहेत. त्यांची नियुक्ती नागपूर महानगरपालिका नागपूर येथे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक पदावर झाले आहे. त्यांना मोलाचे मार्गदर्शन आई, वडील, चुलते पोलीस निवृत्त अधिकारी राजू कांबळे, पी एस आय संजय कांबळे यांचे मार्गदर्शन लाभले आहे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असा संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला होता. हा संदेश उदास उराशी बाळगून अभ्यास केल्याने ते यशस्वी झाले आहेत. त्यांच्या नियुक्तीने सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत आहे, कौतुकाची थाप पडत आहे. त्यांच्या भावी कार्यास, त्यांच्या भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. यासह चांगल्या बातमीसाठी दलित मित्र न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. संपादक विश्वास कांबळे.